हा, बोला बोला.
सर, आता यावर्षीचा पावसाळ्याचा हवामान अंदाज पाहिजे संपूर्ण.
पावसाळ्यासंदर्भात पाहिजे का येणार 2-4 दिवसाचा अंदाज पाहिजे?
ना ना, येणाऱ्या भविष्यातला अल्निनो लानिनाची परिस्थिती.
चालतंय. तर दादा, मागच्या वेळेस जवळपास नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांची एक धास्ती वाढवली होती बऱ्याच जणांनी.
हम्म,
त्यामध्ये स्कायमेटचा पण नंबर होता आणि नोवा अमेरिकन संस्था पण होता, बाकीचे जाऊ द्या.
हम्म,
तर यांनी काय केलं होतं, सुपर अल्निनो मे नंतर तीव्रता वाढणार असं बोललेले होते.
हम्म,
त्याच टायमाला आपल्या ऑफिसच्या चॅनलवरती, तोडकर हवामान अंदाज जे चॅनल आहे आपल्या ऑफिसचं, तर त्याच्यावरती एक माहिती दिली होती की 5 डिसेंबरलाच ती पूर्ण केली आपण, की अल्निनो जी गोष्ट आहे ती पूर्णपणे बंद होणार आहे.
हम्म, हम्म,
कारण की अल्निनोचा जो पूर्वकाळ असतो तो फक्त 12 महिने किंवा 8 महिने असतो.
हम्म, हा हा
गेल्या वर्षीच्या तुलनेत जर धरलं तर एप्रिल नंतर अल्निनो हा पूर्णपणे संपवतो.
हा हा हा
तर मग आपण त्या व्हिडिओमध्ये असा सवाल केला होता की सुपर अल्निनो मधून कसा उद्भवतो?
हम्म,
आणि ही एक नैसर्गिक संकल्पना असते.
हम्म,
जर पॅसिफिक महासागराची पाण्याची पातळी कोमट झाली तर तो सुपर अल्निनो म्हणून गृहीत झाला जातो.
हम्म,
जसे एक 2.5 डिग्री सेल्सिअस एवढं त्याचं तापमान झालं होतं यावर्षी.
हम्म, हा हा
त्यामुळे राज्यामध्ये जी पावसाची जी प्रकार जो होता, अर्ध्या शिवारात पडणं, अर्ध्या गावात पडणं, जी कंडिशन प्रत्येक खेडेगावामध्ये पडली होती, बरोबर आहे का?
हम्म, हम्म, हा हा
हे पुढल्या वर्षी घडणार नाही, हे शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज असणार आहे.
हा हा
आणि महत्त्वाचं म्हणजे अल्निनो जो आहे तो मे नंतर किंवा मे पासूनच तो पूर्णपणे पूर्वपदावरती येतोय.
हम्म,
कारण की जे कोमट पाण्याचा जो थर आहे आता हळूहळू थंड व्हायला लागलाय.
हम्म,
याचे ग्राफिक्सचे जर तुम्हाला फोटोज पाहिजे असेल, व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला ते पण देऊ शकतो तुमच्या युट्यूब चॅनलसाठी, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्याला वेळ लागेल समजा संध्याकाळपर्यंत.
हा हा
तर अशा पद्धतीची ही कंडिशन जी होती ही पूर्णपणे जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पूर्वपदावर होतील.
हा हा
पण कोणताही पाऊस येण्या अगोदर, बरोबर आहे का, लक्षात घ्या, कोणताही पाऊस येण्या अगोदर कमी दाब, लो दाब जे असतात हे मान्सूनला पण भडकवतात.
हम्म, हा हा
तर येणाऱ्या जूनच्या 16 तारखेपर्यंत किंवा 15 तारखेपर्यंत पेरण्या होतीलच अशी टक्केवारी कमी राहील, 20% राहील.
हम्म, हा
पण 15-16 जून नंतर शेतकऱ्यांच्या ज्या पेरण्या असेल ह्या 5-6 दिवसानंतर येणाऱ्या 16 तारखेच्या नंतर किंवा 15 तारखेनंतर ते पूर्णपणे होतीलच.
हम्म,
पण जी सिस्टम आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मग सोलापूरचा भाग येईल, त्यामध्ये नगर परिसर येईल, आणखीन नाशिक पट्टा वगैरे येईल, या भागामध्ये ह्युमिडिटी जो नावाचा प्रकार असतो, जे आरोग्य सुधारतो पावसाचे, इथे खालवल्यामुळे जूनमध्ये पेरण्या येथील होतीलच याची गॅरंटी कमी राहणार आहे.
हम्म, हा हम्म, हा हा हा
मान्सून तर वेळेवर येईल, मान्सून वेळेवर येईल, थोडाफार भरकणार, पण दरवर्षी चक्रीवादळाला तो सामना करतो, ह्याही वर्षी त्याला करावा लागणार आहे, त्यामुळे थोडा भरकटेल.
हा
पण सांगायचं म्हटलं तर पूर्ण हा पावसाळा 2022 सारखा राहणार आहे ह्या वर्षी.
हा
ही एक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज असणार आहे. कारण की ह्या वर्षी काय झालंय,
हा हम्म,
पावसाळ्यामध्ये पाऊस पूर्णपणे आला होता, पण त्याची जी तीव्रता आहे, त्याची जी टक्केवारी ती पूर्णपणे घसरली होती. 50%च्याही खाली तो पाऊस पडलेला आहे यंदा.
हा
जवळपास माझ्या प्रयोगशाळेच्या नोंदीनुसार 32 ते 35% एवढी नोंद झालेली आहे महाराष्ट्रामध्ये पावसाची.
हा
हां, तर ह्या तुलनेमध्ये त्या कालखंडात जो पुढचा पाऊस आहे तो 92च्याही वरती जाण्याची शक्यता दाट आहे.
हा हां.
म्हणजे एकंदरीत यंदा ऑक्टोबरमध्ये सुद्धा पाऊस चांगला आहे, नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस पुढच्या वर्षी ह्या 2024 मध्ये राहणार आहे आणि जुलैमध्ये जवळपास पिकं चांगली टवकारतील असा पाऊस आहे.
हं. हां.
आणि सर दादा, एक थोडीशी घटना अशी की यंदा ही ऑगस्टमध्ये खंड आहे, पण त्या खंडाची जी तीव्रता आहे ती जाणवणार नाही, कारण की सुपर अल्निनो गेल्यामुळं जो पाऊस पडणार आहे सगळीकडे सर्वदूर पडेल.
हां, हां. हं, हं.
15 दिवसाला होईना, 8 दिवसाला होईना, जो पाऊस पडणार आहे सगळीकडे सारखा पडणार आहे. पण ह्या वर्षी उलटं झालं होतं की अर्ध्या शिवारात पडायचा आणि अर्ध्या शिवारात नाही पडायचा, त्यामुळं अर्धी जी पिकं ती अक्षरशः करपायला लागली होती, बरोबर आहे का?
हां, हां. हां, हां. हो, हो.
आणि अर्ध्या लोकांची शिवारातली पिकं जशी बरी चालली होती म्हणायचं, पण ह्या वर्षी तसं नाही होणार.
हां, हां.
त्यामुळे हा जो खंड आहे हा फायदेशीर ठरणार आहे.
हं.
आणि मेन म्हणजे जुलै महिन्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये विहिरीला पाणी येईल एवढं पाऊस राहणार आहे.
हां, हां.
मग तो भाग सहसा पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि परभणीपासून खालचा भाग नांदेड वगैरे, बुलढाणा पण चांगल्या पद्धतीने राहणार आहे, जिंतूर, मंठा वगैरे जो काही परिसर आहे आणि खानदेश वगैरे परिसर सुद्धा, लातूर वगैरे परिसर सुद्धा.
हां, हां. हां.
पण वरती जो जालना असेल, बीड असेल, नाशिक असेल, नगर असेल, या परिसरामध्ये विहिरीला पाणी येईल इतका पाऊस हा जुलै महिन्यात नाही आहे.
हां, हां.
त्यांची सरासरी ऑगस्ट आणि सप्टेंबर मरून काढेल. पण दुष्काळ, तसेच विशेष म्हणजे दुष्काळ जी संकल्पना जी झाली होती यावर्षी ती पूर्णपणे बंद होईल. आणि दुसरी विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी आता उशिरा येणारे वाहनं, काय होतं गेल्या वर्षी असं झाल्यामुळे शेतकरी काय करतात, उशिरा येणारे वाहनं निवडतात, कमी पाण्यात येणारे वाहनं निवडतात.
हं.
तर अशा काही गोष्टी शेतकऱ्यांनी करायच्या नाही आहेत आणि त्यासाठी खूप वेळ सुद्धा.
हां, हां.
मला परत एकदा तुम्ही मे महिन्यात किंवा एप्रिलमध्ये जरी विचारलं तर अजूनही सुधारित तुम्हाला या गोष्टी मी सांगू शकतो सविस्तरपणे.
हं, हं. हां, हां.
पण एकंदरीत जो आपण जो दिशा बदलणार आहे पेरणीची, ती दिशा बदलू नये, कारण की ह्या वर्षी तसं चिन्ह नाही आहे.
हां. हां, हां.
हे माझ्या प्रयोगशाळेमार्फत तुम्हाला हा एक सल्ला असेल.
हां, हां.
कारण की गेल्या वर्षी काय झालं, शेतकऱ्यांनी चांगल्या पाण्याचे वाहनं वगैरे घेतली होती आणि थोडंसं तोंडावर पडल्यासारखं काम झालंय, पण ह्या वर्षी तसं होणार नाहीये.
हो, हो. हं, हं. आणि सर म्हणजे यावर्षी अल्निनो नाही, लानिनाची परिस्थिती आहे का?
तर एकंदर लानिनाच्या परिस्थितीबद्दल आज बोलणं चुकीचं आहे, कारण की सुपर अल्निनो तर नाहीये आणि अल्निनो पण नाहीये. आणि याचा अर्थ असा नाही की लानिना म्हणजे जी पाण्याची जी पातळी आहे पॅसिफिक महासागराची, जिकडनं आपल्याला पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे वाहत आहेत, ह्या भागावरती लानिना अजूनही सक्रियतेचे चान्सेस जुलै महिन्यापर्यंत नाही आहेत.
हं. हां, हां.
आणि त्याबद्दल आजच घोषित करणं हे चुकीचं ठरते, कारण की यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये सुपर अल्निनो म्हणायचे आणि आता मे नंतर राहिलं असं बोलायचे ना, आता डायरेक्ट जानेवारीमध्ये म्हणतायत की पुढच्या वर्षी धोधो बरसणार आहे.
हं.
तसं आपलं काम नाही आहे.
हां.
त्यामुळे जे होणार आहे निश्चित होणार आहे आणि त्याची कल्पना जी असते ना दादा, ती 100 दिवस किंवा 110 दिवस अगोदर कळते.
हं, हं. हां, हां.
पण आपल्याला 110 दिवस पुढे म्हणजे जवळपास 2.5 ते 3 महिने पुढे लानिना सक्रिय होतोय असं दिसत नाही मॉडेलवरती.
हां हां. हां हां हां.
म्हणजे आपला विनाकारण एखादी गोळी मारायची की ती लागली तर ठीक, नाही तर मग लागली तर आम्ही म्हणलो होतो, नाही लागली तर मग एखादा अंदाज फेल गेला मग काय बिघडलं, असं व्हायला नको.
हं. हां हां हां.
हां, जवळपास जूनपर्यंत लानिना सक्रिय होणार नाही आहे, पण सुपर लानिना राहणार नाही आहे, त्याच्यामुळे पावसाळा चांगला राहील. आणि लानिना जर सक्रिय झाला ना तर तो सुद्धा वाईटच असतो, कारण की ओला दुष्काळ त्या लानिनामुळे सुद्धा गृहीत धरला जातोय.
हां हां.
लानिना चान्सेस आहेत, लानिनाचे चान्सेस जवळपास मॉडेलनुसार 55% आहेत. उदाहरणार्थ सक्रियच होईल लानिनो, पण तो एक महिना कळणार नाही, कोणालाच कळणार नाही तो एक महिना.
हं, हं. हां हां.
त्याबद्दल मोठे मोठे भाकीत करणं, मोठे मोठे गोष्टी करणं ह्या चुकीच्या असणार आहेत. मी तुम्हाला गेल्या वर्षीचा पण स्क्रीनशॉट पाठवतो.
हां.
गेल्या वर्षी सुद्धा असं जूनच्या 2 तारखेला वळणं भरतील, अमुक होतील, 8 जूनला मान्सून येईल.
हं.
त्यावेळेस सुद्धा मी स्क्रीनशॉट दिला होता, शेतकऱ्यांना मेसेज दिला होता की दादांनो 18 जूनच्या अगोदर मान्सून महाराष्ट्रात येणार नाही, चक्रीवादळाला सामना करावा लागेल. तोही स्क्रीनशॉट तुम्हाला मी गेल्या वर्षीचा पुराव्यासाठी पाठवतो, कारण की मी एवढं सांगितलंय शेतकऱ्यांनी विश्वास कसा ठेवायचा, त्यांनी गेल्या वर्षी काय सांगितलं होतं त्याचे पण पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं. बरं. सर, महाराष्ट्रात मान्सून वेळेवर येईल का?
दादा मान्सून वेळेवरच येणार आहे, कारण की केरळमध्ये आता एक तुम्हाला मी संभाव्य शक्यता सांगतो, 2-3 दिवसाचा फरक पडेल, अंदाज नोट करून घेतला किंवा शेतकऱ्यांनी लिहून घेतला तरी चालतोय.
हं, हं.
तर जी केरळ किनारपट्टी आहे, केरळ पूर्ण व्यापण्यासाठी मान्सूनला 28 मे ते 4 जूनचा कालावधी लागणार आहे.
हां हां. हं.
आणि केरळ पूर्ण व्यापून महाराष्ट्र येण्यासाठी 11 किंवा 12 जूनचा वेळ लागणार आहे.
हां हां.
मग आता इतका कसा वेळ लागतो याच्यामध्ये, एक पाऊस पहिला आला की कुठेतरी लो दाब होतोय, हाय दाब होतोय आणि याचं एक चक्रीवादळामध्ये कन्व्हर्टिंग होते.
हं.
मग जरी ते महाराष्ट्राकडे येणार नसलं किंवा एखाद्या भागाकडे जाणार असलं ते चक्रीवादळ, तरी मान्सूनची जी दिशा असते महाराष्ट्र व्यापण्याची ती पूर्णपणे तो बदलतोय.
हं, हं. हां हां.
त्याच्यामुळे हे 4-5 दिवस वाढत आहेत. मग 12 जूनच्या नंतर तो 15 किंवा 16 जूनच्या आसपास महाराष्ट्रामध्ये तो दमदार बरसणार आहे. पण तो भाग कोणता घेणार आहे हे सुद्धा नोट करून घ्या. तो भाग पूर्व महाराष्ट्रातला, महाराष्ट्राचा जो पूर्व भाग असेल, नांदेड वगैरे, इकडं धुळे, सॉरी गडचिरोली, चंद्रपूर हा भाग घेणार आहे.
हं, हं. हां. हं.
आणि यू टाईपमध्ये इकडे सोलापूर कोल्हापूरचा भाग घेत तो मुंबई तसेच नंदुरबारकडे पण प्रस्थान करेल, पण लवकर तो जालना वगैरे घेणार नाहीये.
हं, हं.
त्यामुळे जालना असेल, बीड असेल, यांना 15 ते 16 तारीख उजळू शकते आणि त्या तारखेनंतरच पेरण्या व्हायला वेळ लागेल, सुरू होईल.
बरं. आणि यावर्षी समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता आहे का?
हो, 92% आता गेलं. मी तुम्हाला माझ्या प्रयोगशाळेची टक्केवारी सांगितली की 35% ह्या वर्षी झाला आहे, पण ह्या वर्षी 92% म्हणजे तो दुप्पट ते तिप्पट, दुप्पट किंवा अडीचपट धरू आपण याला याच्यामध्ये.
हं. हां हां.
की मग तुम्ही विचार करू शकता की बाबा यांच्या टक्केवारीनुसार जर ह्या वर्षी 35% पाऊस झाला आहे तर तो पाऊस पुढच्या वर्षी 92% सांगतायत, म्हणजे याचा अर्थ दुप्पट तिप्पट पाऊस आहे असं गृहीत धरा.
हं, हं.
आणि कोणी सुद्धा हे सांगत नाहीये की यंदा किती पाऊस पडलाय. कोणी म्हणतं 80% झालाय, 90% झालाय आणि पुढच्या वर्षी 106% होईल.
हं. हां.
टक्केवारी 100 पर्यंत जसे 6 110 200% टक्केवारीमध्ये नसतात. ठीक आहे.
हां हां.
तर आता बरेच बरेच भाकीत आता गेल्या वर्षी सांगितलं IMD गेल्या वर्षी स्कायमेटने सांगितलं की 96% पाऊस पडेल. मला सांगा दादा, 96% पाऊसमध्ये किती टक्के पाऊस झाला? तो 4%च कमी पडला 100% पूर्ण व्हायला.
हं,
जवळपास कोणी म्हणते आमच्या गावाला गेल्या वर्षीच्या अर्धा पण पाऊस झाला नाही.
हा.
अर्धा म्हणजे अर्धे टक्के झाला, एक 50% सुद्धा पाऊस झाला नाही.
हो.
म्हणजे आपण 35 ते 40% काढी ही 100% खरी आहे. ही आमची नोंद आहे प्रयोगशाळेची. आणि पुढच्या वर्षी 92% आम्ही म्हणतोय, म्हणजे ह्या वर्षीच्या दुप्पट तो पाऊस पडणार आहे. ह्या सगळ्या नोंदी शेतकऱ्यांनी नोट करून घ्यायच्या आहे. कारण की माहिती आहे सर दादा, मी फक्त शेतकऱ्यांनी कळवळून का सांगतोय, कारण की ह्या हवामान तज्ञांचा बाजार झालाय, त्यात मला पण धरा, काही प्रॉब्लेम नाही. पण जे कोणी सांगतंय ना त्याच्या गोष्टी अशा लिहून ठेवा.
हो हो.
मला हे सुद्धा म्हणायचंय तुम्हाला, सुपर अल्निनोचे मॅसेज कोणत्या तारखेपासून बंद झालेत, संपूर्ण व्हॉट्सअप ग्रुपवर मॅसेज ते व्हायरल होते. शेतकऱ्यांच्या अक्षरशः दिशा भूल केली होती.
हा हा.
काही काही शेती करणं सुद्धा सोडून दिलं, काही नाही बटाणे वगैरे करतात, रानावर ठोके नांगरणं करतात, ते पण सोडून देण्याचा प्लॅन चालू होता. पण यांनाही सांगतो असं करू नका.
हा हा.
आणि अजून एक शास्त्रामधला एक गुणधर्म सांगतो मान्सून संदर्भात. जर रोहिणी नक्षत्राच्या पहिल्या त्या आठवड्यामध्ये आणि पहिल्या आठवड्यामध्ये 20 तारखेनंतर 22 तारखेनंतर जर मेघगर्जना झाली मे महिन्यामध्ये तुमच्या भागामध्ये, तर असं समजून जायचं की ह्या वर्षीचा पावसाळा चांगला आहे.
हा हा. हा.
जर धुलिवंदन ते पाडवा ह्या टायमाला कंटिन्यू जर पाऊस पडत राहिला, गर्जना होत राहिली, तर समजून जायचं की ह्या वर्षी दुष्काळ आहे म्हणून, जे गेल्या वर्षी सुद्धा झालंय. आणि मी गेल्या वर्षी सुद्धा व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे मित्रांना आमच्या.
हा. हा हा.
तर अशी सगळी मांडणी जी मी केली याची सगळ्यांनी शेतकऱ्यांनी नोंद घेऊन ठेवायची, म्हणजे जूनमध्ये मला डायरेक्टली प्रश्न विचारायला तुम्हाला सोपं जाईल.
ठीक आहे. हो सर, चालेल.
हां ठीक आहे, चालतं, धन्यवाद.
ओके ओके सर, धन्यवाद सर वेळ दिल्याबद्दल.
हो दादा, धन्यवाद. हो.